प्रसिद्ध लेखिका आणि प्रसिद्ध व्याख्यात्या Mukta Chaitanya या आज पंढरपूरमध्ये आल्या आहेत. पंढरीतील सुवर्ण तारका ग्रुप या ग्रुपनं त्यांना इथं इन्व्हिटेशन त्यांना दिलं होतं. त्यांच्या विनंतीनुसार त्यांनी आज पंढरपूरमध्ये येऊन बदलत्या काळातील डिजिटल आव्हानं या विषयावर अतिशय सुंदर असं व्याख्यान आज त्यांनी दिलं आहे. तुमचं स्वागत आहे पंढरपूर लाईव्ह न्यूजमध्ये. काय सांगाल, आपले प्रमुख जी मुद्दे होते आज, जी मुलांना सांगितलं की मुलांना मोबाईलपासून दूर ठेवा, बऱ्याचशा पालकांनी प्रश्न विचारले, परंतु घरातल्यांनी मुलांना सांगून मुलं काही त्याच्यापासून मुलं दूर होत नाहीत, त्यासाठी तुम्ही एक अजून काहीतरी उपाय सांगितला आहे, त्या संदर्भात पाहिजे.
एक दोन गोष्टी लक्षात ठेवायला पाहिजेत. एक तर पालकांचं वर्तन कसं आहे त्याच्यावरती मुलांचं वर्तन अवलंबून असतं. दुसरं म्हणजे no screen day तुम्ही करू शकता, की एक दिवसभर ठरवून घ्या कुठला दिवस तुमच्या सोयीचा आहे आणि त्या दिवशी साऱ्या कुटुंबानी मोबाईल जरा बाजूला ठेवून अनुभव घेऊन बघा की कसं वाटतंय. आपल्याला मोबाईलशिवाय जगण्याची सवय होती, पण आपण विसरलो आहोत. सो काही गोष्टी ज्या आपण एरवी करत होतो त्यांचा उजाळा करणं आणि त्या परत आठवणीत आणणं याची गरज आहे. त्यामुळे no screen day सगळ्या कुटुंबांनी केला तर सगळ्यांनाच एकमेकांशी बोलायला, संवाद साधायला, एकमेकांबरोबर वेळ द्यायला पुष्कळ वेळ आपल्या हाताशी मिळू शकतो. त्यामुळे ह्या गोष्टी केल्या पाहिजेत. ही आव्हानं आहेत आपल्या समोरची आणि त्याच्याकडे गांभीर्याने बघितलं पाहिजे.
नाही, मुलांना त्या मोबाईलपासून दूर ठेवण्यासाठी अजून दुसरं काय उपाय आहे का? घरच्यांनी सांगून तर मुलं ऐकत नाहीत.
दुसरं म्हणजे जर खूप तुम्हाला ॲडिक्शन आहे मुलांना असं वाटत असेल किंवा खूप मुलं डिपेंडंट आहेत असं वाटत असेल तर काउन्सिलिंग हा एक महत्त्वाचा त्याच्यातला घटक असतो, की एखाद्या सायकोलॉजिस्ट किंवा सायकियाट्रिस्ट जे काउन्सिलिंग करतात अशा लोकांना संपर्क करून त्यांच्याशी रितसर मुलांना घेऊन जाऊन त्याच्याबद्दलचं त्यांना काउन्सिलिंग म्हणजे समुपदेशन ज्याला आपण म्हणतो ते करणं आवश्यक आहे, ज्याचा फायदा मुलांना होऊ शकतो.
तुम्ही दुसरं एक सांगितलं की हल्ली फेसबुक, व्हॉट्सअप ह्याच्यावर सर्रासपणे प्रत्येक व्यक्ती मुलांचे फोटो, त्याच्या फॅमिलीचे फोटो टाकतात, पण ही करणं धोकादायक आहे असं तुम्ही सांगितलं तुमच्या व्याख्यानामध्ये, त्या संदर्भात काय सांगा?
ते धोकादायक आहे कारण की कोणीही डाउनलोड करू शकतं फोटो आणि व्हिडिओ, आणि आपले फोटो कोण बघतंय, कोण डाउनलोड करतंय ह्याच्यावरती आपला काही कंट्रोल नाही आहे. त्याच्यामुळे अनेक गुन्हेगार ते त्या फोटोंचा दुरुपयोग करू शकतं. त्यामुळे शक्यतो मी नेहमीच असं आवाहन करते की आपल्या लहान मुलांचे फोटो, व्हिडिओ काहीही इंटरनेटवरती टाकू नका. मुलं थोडी मोठी असतील तर टाकण्याच्या आधी त्या मुलांना विचारा की त्यांची परवानगी आहे ना फोटो टाकायला. मुलांची परवानगी हा विषय आपल्याकडे अत्यंत दुर्लक्षित असतो, आपण तो गृहीतच धरत नाही. पण मुलांना विचारलं पाहिजे की त्यांची फोटो सायबर स्पेसमध्ये असावेत का नाही, आणि त्यांना चालणार असेल तरच ते फोटो टाकावेत, अन्यथा पालकांनी मुलांचे फोटो पोस्ट करू नये. ते अत्यंत धोकादायक आहे, कारण गुन्हेगारांपर्यंत आपण सहज पद्धतीने पोचू शकतो.
मॅडमने एक महत्त्वाचा एक मुद्दा सांगितला की no screen day हा प्रत्येकाने पाळला पाहिजे. नेमका no screen day कशा पद्धतीनं पाळायचा आणि त्याचा काय फायदा होईल ही याच्या संदर्भात आपण मॅडमकडनं जाणून या. काय संकल्पना आहे ती की सर्वांनी ती अवलंबली पाहिजे?
सकाळी सकाळी उठल्यापासून दुसऱ्या दिवशी सकाळी उठेपर्यंत दिवसभर तुमचा मोबाईल बंद असला पाहिजे. फोन घेण्या करण्यासाठी, SMSसाठी, कशाहीसाठी तो वापरायचा नाही, व्हॉट्सअपसाठी वापरायचा नाही. तुम्ही काम आधी तुमच्या जे जवळचे नातेवाईक आहेत किंवा तुमचे कलिग्ज असतील, सहकारी असतील, त्यांना आधी सांगू शकता की उद्या मी माझा no screen day आहे, माझा फोन बंद असणार आहे, त्यामुळे तुम्हाला काही काम असेल तर मला प्रत्यक्ष येऊन संपर्क करा. एक दिवस डिजिटल स्पेसपासून लांब राहणं याचे खूप फायदे असतात. एकतर तुम्हाला खूप वेळ मिळतो स्वतःसाठी विचार करायला, तुमच्या शरीराला थोडं स्वस्थता येते, कारण नाहीतर मोबाईलमध्ये आपले डोळे थकतात, मेंदू थकतो, बोटं थकतात, शरीर एकूण आपलं थकत असतं. तर ह्या सगळ्यालाच थोडासा ब्रेक मिळतो, विश्रांती मिळते आणि स्वतःसाठी वेळ देता येतो. आपण अनेकदा छंद असतात आपल्याला वेगवेगळे, पण त्याच्यासाठी आपल्याला वेळ नसतो. पुस्तकं वाचायची असतात, त्याच्यासाठी वेळ नसतो. सो तो वेळ मिळण्याची प्रक्रिया ह्याच्यातनं सुरू होते. त्यामुळे अशा पद्धतीने तुम्ही no screen day करू शकता.
तुमची काही पुस्तकं पण या ठिकाणी उपलब्ध आहेत, त्याच्या संदर्भात काय माहिती द्याल का? आणि जर आता तुम्ही इथं नसाल किंवा online मागण्यासाठीची त्याची काही प्रोसेस वगैरे आहे?
माझी दोन पुस्तकं आत्ता आहेत. एक screentime म्हणून आहे, जे marathi आणि इंग्लिशमध्ये आहे, आणि दुसरं पॉनखेळ म्हणून आहे, ते मराठीत आहे, ग्रंथाली प्रकाशनचं. ते तुम्हाला मागवायचं असेल तर एक आमचा नंबर आहे 9307474960, या नंबरवरती तुम्ही संपर्क करून ती पुस्तकं मागवू शकता.
तुमचं व्याख्यान जर अजून कुणाला घ्यायचं असेल महाराष्ट्रामध्ये, कारण अतिशय मौलिक असं व्याख्यान आहे, हिचं जाणीव झाली आम्हाला, तर त्याच्यासाठी काय करता येईल?
आम्हाला तुम्ही थेट संपर्क करू शकता. तोच नंबर आहे 9307474960. या नंबरवरती सायबर मैत्र ही आमची संस्था आहे, या नंबरवरती जर तुम्ही आम्हाला संपर्क केलात तर आम्ही तुमच्या इथे व्याख्यान द्यायला येऊ शकतो.
पंढरपुरामध्ये प्रथमच सुवर्ण तारका या ग्रुपने ही संकल्पना आत्मसात आणून तुम्हाला या ठिकाणी प्रथमच बोलवलं आहे. पंढरपूरमध्ये पहिल्यांदाच या विषयावर अशा एका तज्ज्ञ व्यक्तीचं व्याख्यान झाले, तर सुवर्ण तारका ग्रुपच्या बाबतीत आपण काय सांगाल?
मला फार आनंद झाला. मी व्याख्यानाच्या सुरुवातीला पण हे सांगितलं होतं की हा विषय, याचं महत्त्व जाणून घेणं आणि ते महत्त्व लक्षात घेऊन आपल्याबरोबर आपल्या शहरासाठी, आपल्या आजूबाजूच्या लोकांसाठी काहीतरी प्रोॲक्टिव्हली करणं. कारण मला अनेकदा असं दिसतं की लोकांना ह्याचं गांभीर्य थोडंफार कळत असतं, पण त्याच्यासाठी काहीतरी केलं पाहिजे, ह्याचा प्रोॲक्टिव्हनेस, ह्याच्यासाठी जे प्रयत्न आहेत, एफर्ट्स आहेत, हे करण्याची तयारी प्रत्येकाची असतेच असं नाही. ती ह्या सगळ्या सख्यांची आहे आणि ते मला फार महत्त्वाचं वाटलं. त्यामुळे मी त्यांचे फार आभारी आहे, आभार मानते, कारण याच्यासाठी त्यांनी विचार केला आणि त्याच्यासाठी प्रयत्न केले, हे खरंच खूप कौतुकास्पद आहे.